शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. पीएम धनधान्य कृषी योजना देशातील शंभर तर महाराष्ट्रातील नऊ जिल्ह्याचा समावेश आहे. याच्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळालेला आहे. आता आपण नऊ जिल्ह्याची नावं पाहणार आहोत. याचा फायदा शेतकऱ्यांना कसा होणार आहे त्याची सुद्धा माहिती संपूर्ण व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्रातील समाविष्ट जिल्ह्याची नावं ही खालीलप्रमाणे आहेत. याच्यामध्ये आहे रायगड, पालघर, धुळे, छत्रपती संभाजीनगर, यवतमाळ, त्याच्यानंतर गडचिरोली, बीड, नांदेड आणि चंद्रपूर. तर तीन घटकावर आधारित या जिल्ह्याची निवड झालेली आहे. कमी उत्पादकता, मध्यम पीक तीव्रता आणि कर्जाची कमी उपलब्धता. आता या योजनेचा उद्देश काय आहे ते आपण पुढे पाहूया. तर शेतमाल उत्पादकता वाढवणे, त्याच्यानंतर पीक विविधता आणि शाश्वत शेती पद्धतीचा अवलंब, याच्यानंतर पीक काढणीनंतर साठवणूक सुविधा उपलब्ध करून देणे, याच्यानंतर आहे सिंचन सुविधा आणि शेतकऱ्यांसाठी कर्जाची उपलब्धता या ठिकाणी सुलभ करून देणे, याच्यानंतर आहे शेळीपालन आणि कुक्कुटपालन यासारख्या व्यवसायासाठी प्रोत्साहनसुद्धा या ठिकाणी दिलं जाणार आहे. आता मार्गदर्शक तत्त्वे आपण पाहूया. प्रत्येक जिल्ह्यासाठी जिल्हा शेती विकास योजना तयार केला जाईल. अकरा विभागाच्या छत्तीस योजना एकत्रित केल्या जातील. यातून एकोणीस योजना कृषी व शेतकरी कल्याण विभागाशी संबंधित. दरवर्षी सुमारे चोवीस हजार कोटी रुपये खर्च योजनेसाठी नियोजित आहे. याचा एक पॉईंट सात कोटी शेतकऱ्यांना थेट फायदा होणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी हे अत्यंत महत्त्वाचे अपडेट होते. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.